आपल्या मुखेड विधानसभा मतदारसंघातील बोमनाळी गावात अंतर्गत सिमेंट रस्त्यांसह पेव्हर ब्लॉक बसवले. तसेच सांस्कृतिक सभागृह बांधकाम आणि जिल्हा परिषद शाळेचे सुशोभीकरण सुद्धा केले. याशिवाय हनुमान मंदिर सभामंडप आणि जलजीवन मिशन अंतर्गत कामही मार्गी लावली आहेत.
गावातील सी सी रोड, मारुती मंदिर, मन मारुती मंदिराचं काम, त्यानंतर जल मिशन मिशन योजनेच्या अंतर्गत झालेले विहीर आणि टाकीचं काम, त्याचबरोबर सभागृह, त्याचबरोबर पांदन रस्त्याची मंजुरी देणं, जे काम मंजूर झालेलं आहे, दीपावलीच्या नंतर होईल ते, तोपर्यंत काही होणार नाही. अशी अनेक कामं झालेली आहेत. गावा अंतर्गत सी सी रोड बरेचसे झालेले आहेत ना वर. हम्म. जवळपास दोन तीन किलोमीटरचं काम झालं आहे ते.
त्यामुळे संवेदनशील मनाच्या कार्यतत्पर नेतृत्वाला म्हणजेच आपले लोकप्रिय आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनाच आपला मतदानरूपी आशीर्वाद देऊयात आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभेत सन्मानाने पाठवूयात.